नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, मुक्ताने ब्लॅक कॉफी मागवलेली असते. त्यावेळी तिची असिस्टंट आरती ही ती ब्लॅक कॉफी घेऊन येते आणि बोलू लागते, मॅम, तुम्ही तर लंच टाईमला ब्लॅक कॉफी का मागवली आहे? ते मुक्ता बोलू लागते, नाही गं, जरा डोकं दुखतं आहे ना म्हणून मागवली. तर मी मुक्ताची असिस्टंट मुक्ताला बोलू लागते, अहो मॅम, तुम्हाला आरामाची खरंच खूप गरज आहे. आज तसे पेशंटही नाही आहेत आणि काही इम्पॉर्टंटही नाही आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन आराम केलात तरी चालेल. ते मुक्ता बोलते, नाही नाही, असं काही नाही, तू पेशंटला पाठव बरं. आरती ही पेशंटला बोलवण्यासाठी जाणारच असते. त्यावेळी ती पुन्हा एकदा मागे येते आणि मुक्ताला विचारू लागते, मॅम, मी काहीतरी बोलू का? ते मुक्ता बोलते, बोल ना. तरी आरती बोलू लागते, मॅम, तुमचा नवरा खरंच खूप प्रेमळ आहे, तुम्हाला प्रेमळ नवरा मिळाला. त्यावेळी मुक्ताला हे ऐकून मुक्ता मात्र शांतच होते. तरी आरती बोलू लागते, बघा ना मॅम, अहो या अल्फामेलच्या जगात एवढा टिफिन वगैरे घेऊन ते आलेत, कोणीच करू शकत नाही आणि ते सुद्धा फनी कपडे घालून, फक्त आणि फक्त तुम्हाला हसवण्यासाठी. त्यावेळी ती बोलू लागते, मॅम, मी तर ऐकलं होतं की ते एका मोठ्या कंपनीचे CEO आहेत, पण वेळात वेळ काढून तुमच्यासाठी टिफिन घेऊन येतात. जर एवढी टिफिन सर्व्हिस ते करत असतील, मग ते स्वतः कधी जेवत असतील? ते मुक्ताही आरतीच्या बोलण्याचा विचार करू लागते. तेव्हा मुक्ताला आरती बोलू लागते, मॅम, तुमचं काय भांडण आहे मला नाही माहीत, पण जर ते मनवण्यासाठी प्रयत्न करत असतील तर खरंच खूप भारी आहेत ते. तेव्हा मुक्ताही आरतीला बोलू लागते, आरती, झालं का तुझं बोलून? तरी आरती बोलते, हो मॅम. तरी ती बोलू लागते, मग आता जा आणि दुसरा पेशंट पाठव. तरी आरती ही पेशंट पाठवण्यासाठी जाते. ते पुन्हा एकदा मागे येऊन बोलू लागते, मॅम. तरी आरतीला मुक्ता बोलू लागते, आता काय झालं? तरी आरती बोलू लागते, मॅम, पुन्हा एकदा तुमचे मिस्टर आले आहेत टिफिन घेऊन. तरी मुक्ता बोलू लागते, अरे बापरे. तरी मुक्ता बोलते, मग पाठव त्यांना. तरी आरती बोलते, हो चालेल. तरी मुक्ता मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तरी आरतीही सागरला आतमध्ये पाठवते. सागरा मुक्ताला आवाज देत बोलू लागतो, मालकीनबाई, अहो आजसुद्धा गरमागरम तुमच्यासाठी जेवण घेऊन आलो आहे बरं का, आणि हो जेवून घ्या. तरी मुक्ताही सागरला बोलू लागते, काय चाललं आहे हे? तरी सागर बोलतो, काहीच नाही, तुमच्यासाठी टिफिन घेऊन आलो आहे. ते मुक्ता बोलते, काल मी तुम्हाला बोलले होते ना, ही माझी कामाची जागा आहे आणि इथे फक्त पेशंट आणि डॉक्टर्स अलाउड असतात आणि तुम्ही कोणीच नाही आहात इथे. तरी सागर बोलू लागतो, तुम्ही आहात ना पेशंट, तुम्ही तर डॉक्टर आणि बायको म्हणून खरंच खूप चांगले आहात, पण पेशंट म्हणून अगदी वाईट, खरंच खूप वाईट. ते मुक्ताही सागरजवळ पाहू लागते. तरी सागर बोलू लागतो, हो खरंच वाईट आहात, कारण स्वतःची तुम्हाला काळजी घेताच येत नाही, वेळेवर जेवा म्हटलं तर तेही तुम्हाला जमत नाही, प्रत्येक वेळी फक्त आणि फक्त पेशंटचाच विचार करायचा असतो. ते मुक्ता बोलते, हो मी जेवून घेईन. तेव्हा सागर बोलतो, जोपर्यंत तुम्ही जेवत नाही तोपर्यंत मी मात्र इथून कुठे जाणार नाही. तेव्हा मुक्ता बोलते, मी खरंच जेवून घेणार आहे. तेव्हा सागर बोलतो, मग कधी जेवणार आहात? ते मुक्ता बोलते, तुम्ही इथून निघून गेल्यावर ना नक्की जेवेन मी. तेव्हा सागर ठीक आहे बोलतो.
आणि मुक्ताला विचारतो, पिंकी प्रॉमिस? तवी सागर हा पिंकी प्रॉमिससाठी हात पुढे करतो. तवी मुक्ताही त्याला पिंकी प्रॉमिस करते. तवी सागर बोलू लागतो, आज प्लीज जेवून घ्या, कारण काल तुम्ही उपाशी होता, त्यामुळे घरी सईसुद्धा उपाशी राहिलेली. आज असं केलात आणि जर उपाशी राहिलात तर मी सईला काय सांगू, त्यामुळे तुम्हाला जेवावंच लागेल. तवी सागर तिथून निघून गेल्यावर मुक्ताला खूप वाईट वाटत असतं, ती खूप रडत असते. त्यावेळी सागर सगळं पाहत असतो आणि मुक्ता रडते हे पाहून सागरलाही खूप वाईट वाटतं. तर सागर पाहत असतो की मुक्ता जेवते की नाही. तरी मुक्ताही लगेचच टिफिन खाण्यासाठी घेते. ते पाहून सागर खूप खुश झालेला असतो आणि सागर तिथून निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ताही सगळं काम आवरून घरी आलेली असते. मात्र तिचं डोकं खूप दुखत असतं आणि तिला खूप सर्दीही झालेली असते. तितक्यातच मुक्ताला आवाज देत इंद्राताई येतात आणि बोलू लागतात, उद्या काय आहे माहिती आहे ना? उद्या नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि तुमचा लग्नानंतरचा पहिला पाडवा. ते मुक्ता बोलते, हो मम्मी माहिती आहे मला. तुम्ही मुक्ताला इंद्राताई बोलू लागतात, फक्त माहीत असून उपयोग नाही आहे, सकाळी 6 वाजायच्या अगोदर सगळी तयारी व्हायला पाहिजे, नाहीतर असं होईल की सगळ्यांच्या घोड्या उभ्या राहतील आणि तुम्ही मात्र अंथरुणातच लोळत असाल. हे ऐकून मुक्ता मात्र शांतच उभी असते. इंद्राताई बोलू लागतात, सकाळी 6च्या अगोदर तुमची सगळी तयारी व्हायला हवी, त्यासाठी आता लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं आहे. असं बोलून इंद्राताई तिथून निघून गेलेले असतात. इंद्राताई निघून गेल्यानंतर मुक्ताला खूप टेन्शन आलेलं असतं. तर त्यामध्ये तिला खूप सर्दी आणि डोकंही दुखत असतं. ते पाहून सागर हा मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताला विचारू लागतो, तुम्हाला खरंच खूप त्रास होतोय ना? तर मुक्ता मात्र खूप शिंकत असते आणि डोकंही मॉलिश करत असते. तरी सागर बोलतो, एवढा जर त्रास होतोय तर औषध घ्यायचं, घेतलंय का औषध? मात्र मुक्ता बोलते, नाही मला नको आहे. त्यावेळी सागर हा मुक्तासाठी गोळी आणि पाणी घेऊन आलेला असतो. त्यावेळी सागर बोलतो, आता ही गोळी आणि पाणी घ्यायचं अगोदर आणि मग बाकीचं काम. तर मुक्ता बोलते, खरंच मला नको आहे औषध. त्यावेळी सागर बोलतो, मी एकदा बोललो ना घ्यायचं म्हणून, तुमचं हे नेहमीचेच आहे, स्वतःची तब्येत कितीही खराब झाली तरी काळजी नाही घ्यायची, त्यामुळे तुम्हाला आता गोळी घ्यावीच लागेल. मुक्ता काही गोळी घ्यायला तयार नसते. त्यावेळी सागर बोलतो, लोकांना मात्र सल्ले द्यायचे आणि स्वतः मात्र त्याच्या विरुद्धच वागायचं, कधी स्वतःची काळजी नाही घ्यायची ना कधी गोळी घ्यायची, फक्त दुसऱ्यांना गोळ्या देत बसायचं. असं बोलून सागर हा बाहेर येतो. तर मुक्ताही सागरजवळ पाहतच बसते. सागर बाहेर आल्यानंतर सईला बोलू लागतो, सई बाळा, तुझ्या मुक्ताईला खरंच खूप बरं नाही आहे, तिचं डोकं दुखते आणि तिला खूप सर्दीही झाली आहे. तवी सई बोलू लागते, अरे पप्पा मग सांग ना तिला गोळी घ्यायला. तवी सईला सागर बोलू लागतो, पण तुझी मुक्ताई माझं काही ऐकतच नाही. तितक्यातच मुक्ता बाहेर येते. तवी सई बोलू लागते, मुक्ताई तुझं काय चाललंय? ते मुक्ता बोलते, बाळा तुझा अभ्यास झालाय का? तवी सई बोलू लागते, ते माझं मी नंतर बघेन. तवी मुक्ता तिच्याजवळ पाहतच बसते. सई अगदी मोठ्या माणसांसारखी मुक्ताला समजावत असते. ते मुक्ताईला सई बोलू लागते, मुक्ताई तू गोळ्या घेतल्यास का? ते मुक्ता बोलू लागते, नाही गं बाळा, का गोळी घेऊ, मला आता बरं वाटते. तर सागर हा मुक्ताजवळ पाहतच असतो. ते मुक्ता बोलते, अगं पण गोळी घरात नाही आहे. त्यावेळी सई बोलते, ही बघ आहे गोळी घरात आणि हे पाणी ते पण आहे आपल्या घरात, त्यामुळे आता तुला गोळी घ्यायचीच आहे. ती मुक्ता बोलते, हो बरं मी घेते.
ते मुक्ता बोलते की पण तुझं आता मला ऐकावंच लागणार. तर सई बोलते, हो, नाहीतर पुढच्या वेळी मी स्वतःला शिक्षा करून घेईन. ते मुक्ता बोलू लागते, मग ती काय असेल बाळा शिक्षा, मला तरी सांग बघू. त्यावेळी सई बोलू लागते, ती शिक्षा हीच असेल की मी ज्यावेळी आजारी पडेन ना तेव्हा मी अजिबात गोळ्या वगैरे खाणार नाही आणि स्वतःची काळजी घेणार नाही, चालेल का तुला? हे ऐकताच मुक्ता गोळी घेते आणि बोलू लागते, नाही गं बाळा, नाही चालणार, तुला स्वतःची काळजी घ्यावीच लागेल आणि ही बघ मी आता तुझ्यासाठी गोळी खाल्ली की नाही. तरी मुक्ताने गोळी खाल्ली हे पाहून सागरला खूप बरं वाटतं. तो सईचे कौतुक करतो. हे सगळं मुक्ता पाहते आणि मुक्ता सागरजवळ पाहत असते. त्यावेळी सागरही मुक्ताजवळ पाहत असतो. तरी मुक्ताही सईला विचारू लागते, काय मग सई बाळा, तुझा सगळा अभ्यास वगैरे झाला आहे ना? तरी सई बोलते, हो माझा सगळा अभ्यास झाला आहे. ते मुक्ता बोलते, चल आता आवर आणि झोपायला चल. ती मुक्ताही सईला झोपण्यासाठी घेऊन येते. त्यावेळी तिला खूप टेन्शन आलेलं असतं, त्यात तिला बरंही नसतं. त्यावेळी ती विचार करून बोलू लागते, अरे बापरे, म्हणजे मला सकाळी 4चा अलाराम लावावा लागेल आणि सकाळी 4ला उठावं लागेल. या सगळ्या गोष्टीचं तिला खूप टेन्शन आलेलं असतं आणि हे सगळंच बाहेरून सागरने ऐकलेलं असतं. तितक्यातच सईला ती बोलू लागते, सई बाळा आता तू आराम करशील ना? मात्र सईचा लक्ष हा मुक्ताच्या मोबाईलजवळच असतो आणि सईलाही खूप वाईट वाटलेलं असतं. तर मुक्ताही किचन रूममध्ये जाण्यासाठी बाहेर आलेली असते. तेव्हा सागरही तिथेच उभा असतो. सागरा लगेचच सईजवळ जातो आणि सईला बोलू लागतो, सई बाळा, तुझ्या मुक्ताईला सकाळी 4 वाजता उठावं लागेल, मग तिला आराम कसा मिळणार बोल बघू. तरी सई बोलते, मग आता काय करायचं? तरी सागर बोलू लागतो, आता आपण त्यांचा अलाराम तर बंद करू शकतो. पण सागर बोलतो, पण मला पासवर्ड नाही माहिती आहे, काय करायचं आता? त्यावेळी सई बोलते, थांब पप्पा, मला पासवर्ड माहीत आहे. असं बोलून सई तो मोबाईल हातात घेते आणि त्यातला पासवर्ड टाईप करते आणि अलाराम बंद करायला घेते. त्यावेळी ती सागरला बोलू लागते, झालं, अलाराम बंद झाला, आता काहीच टेन्शन नाही. तेव्हा सागर पुन्हा एकदा सईचं कौतुक करत बोलतो, वा किती छान काम केलंयस तू माझं. तरी मुक्ता येईल ह्या भीतीने सागर लगेचच बाहेर येतो. तर तितक्यातच मुक्ताही तिथे आलेली असते. सागर मात्र रूममध्ये निघून गेलेला असतो. तर मुक्ताही रूममध्ये जात असते. तितक्यातच तिच्या लक्षात येतं की आपला मोबाईल सईच्या रूममध्ये आहे. म्हणून ती सईच्या रूममध्ये मोबाईल नेण्यासाठी येते आणि लाईट बंद करून निघून जाते. सई तिला वाटत असतं की सई झोपली आहे, मात्र सई सगळं काही पाहत असते आणि ती खूप खुश झालेली असते. तर दुसऱ्या दिवशी पाहायला मिळतं 6:15 वाजलेले असतात आणि मुक्ताला जाग येते. ती मुक्ता पाहते तर घड्याळामध्ये 6:15 झाले. हे पाहून मुक्ता खूप घाबरून जाते. त्यावेळी ती आपला मोबाईल घेते आणि बोलू लागते, 6:15? मी तर 4चा अलाराम लावला होता, मग एवढा वेळ कसा काय होऊ शकतो? आणि एव्हाना सगळ्यांची तयारी झाली असेल का? आणि मम्मी तयार झाली असतील का? आणि माझ्या हातून तर काहीच तयारी झाली नाही आहे, म्हणजे नक्कीच आता मम्मी मला ओरडतील. या विचाराने ती धावतच बाहेर येते आणि पाहते तर घरात संपूर्ण डेकोरेशन केलेलं असतं आणि गुढीपाडव्याची सगळी तयारीही झालेली असते. मुक्ता सगळीकडे पाहते तर खूप छान सजावट असते. हे पाहून मुक्ता पाहते तर तिथे सागर असतो. त्यावेळी ती विचारते, तुम्ही? त्यावेळी सागर तिला गुड मॉर्निंग बोलतो. तेव्हा मुक्ता बोलू लागते, पण हे सगळं कोणी केलं आहे? त्यावेळी सागर बोलतो, तुमच्या वतीने मीच केलं आहे. तेव्हा मुक्ता हे सगळं पाहून बोलू लागते, पण मी तर 4चा अलाराम लावला होता.
तवी सागर बोलू लागतो, तो तर अलाराम मीच बंद केला. तवी मुक्ताही सागरजवळ पाहू लागते. तवी सागर बोलतो, तुमची काल खरंच तब्येत बरी नव्हती आणि तुम्हाला आरामाची खरंच गरज होती आणि त्यासाठी मला अलाराम बंद करावा लागला. तवी मुक्ताही सागरजवळ पाहतच बसते. तवी सागर बोलतो, पण तुमच्या वतीने मी आता सगळी तयारी केली आहे, त्यामुळे तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. तरी मुक्ता बोलू लागते, पण आता या अवस्थेत मला जर मम्मीने पाहिलं तर? तवी सागर बोलतो, तिची तरी तयारी कुठे झाली आहे, तोपर्यंत तुम्ही फ्रेश होऊन आवरून घ्या, म्हणजे मम्मी काही बोलणार नाही आणि आपली नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या दोघांचा दिवस ओरडा खाऊन सुरुवात होणार पण नाही. जा बघू, तुम्ही लवकर तयार होऊन घ्या. ते मुक्ता ही सागरजवळ पाहतच बसते. तवी ती तयारी करण्यासाठी निघून जाते. तवी सागर बोलतो, हो तुम्ही जा बिंदास, मी सगळी तयारी करून ठेवली आहे, काहीच कमी नाही आहे. ती मुक्ता हो असं बोलते आणि सागरला thanks बोलते. मुक्ता निघून गेल्यानंतर सागर स्वतःला शाबासकी देत बोलू लागतो, वा खरंच खूप छान काम केलं आहे मी. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ताच्या माहेरी गुढीपाडव्याची सगळी तयारी झालेली असते. ती माधवीताई गुढीची पूजा करतात. तर तितक्यातच मुक्ता आणि सागरही गुढीपाडव्याची तयारी करण्यासाठी बाहेर आलेले असतात. त्यावेळी मुक्ताचा लक्ष हा आपल्या घराजवळ जातो. त्यावेळी तिची आई गुढीची पूजा करत असते आणि तिचे वडीलही असतात. त्यावेळी मुक्ताही सागरला इशाऱ्यानेच आईवडिलांजवळ जाऊया असं बोलते. त्यावेळी सागर आणि मुक्ता हे दोघांचे आशीर्वाद घेण्यासाठी येतात. त्यावेळी दोघंही त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. त्यावेळी मुक्ताची आई मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मुक्ताचे वडील बोलू लागतात, काय मग सागरराव, आज आमच्याजवळ जेवायला येणार आहात ना? कारण तुमचा पाडवा पहिलाच आहे, लग्नानंतरचा पहिला सण, त्यामुळे तुम्हाला सासरी जेवायला यावं लागेल आणि तसं पण मी रितसर आमंत्रण देणारच आहे. त्यावेळी सागर बोलतो, नाही नाही, त्याची काही गरजच नाही आहे, कारण मला काही कामानिमित्त बाहेर जावं लागणार आहे, त्यामुळे मी नाही येऊ शकत. त्यावेळी मुक्ताचे वडील विचारू लागतात, मग नवीन प्रोजेक्ट कसा काय चालला आहे? त्यावेळी विषय बदलण्यासाठी मुक्ताची आई बोलू लागते, अगं पण आपली चिंबोरी तयार झाली की नाही? आणि हो पुरू, तू गोष्टी काय मारत बसलाय, जा बघू, अजून पीठ आलंच नाही आहे, पीठ घेऊन ये. तर इकडे सागरही पेढे घरात देण्यासाठी आलेला असतो. तर मुक्ता आणि मुक्ताची आई तिथे दोघीच असतात. ती मुक्ता ही आईला विचारते, आई तू बाबाला काही सांगितलं नाही आहेस ना? ती मुक्ताची आई बोलू लागते, अगं म्हणूनच त्याला इथून मी घालवून दिलं ना, कारण मी त्याला यातलं काहीच सांगितलं नाही. ती मुक्ता बोलते, आई तुला माझी शपथ आहे, काहीच सांगू नको. असं बोलून मुक्ताही आपल्या घरच्या गुढीपाडव्याची तयारी करण्यासाठी येते. तयारी चालू असताना सई मुक्ताला विचारू लागते, मुक्ताई आपण गुढीपाडवा का साजरा करतो? ते मुक्ताही सईला बोलू लागते, याच दिवशी प्रभू रामचंद्र रावणाचा वध करून आपल्या घरी म्हणजेच अयोध्येतला परत आले आणि म्हणूनच तो आनंदाचा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो आणि सर्वजण आजपर्यंत गुढी उभारूनच तो दिवस साजरा करतात. त्यावेळी सागर बोलतो, गुढी म्हणजे आनंदाचं आणि मांगल्याचं प्रतीक, कडवटपणा दूर सगळा सोडून नवीन आयुष्याची सुरुवात करायची. हे ऐकून मुक्ताही सागरजवळ पाहत बसते.
तर सई खूप हसू लागते आणि बोलू लागते, मुक्ताई, खरंच आता सगळा कडवटपणा मागे टाकून आपल्याला नवीन आयुष्याची सुरुवात करायची आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ताचे वडील हे माधवीताईंना विचारू लागतात, माधवी, अगं नक्की काय झालं आहे? मी बाहेर पण पाहिलं की तुम्ही मला तिथून घालवून दिलं, नक्कीच काहीतरी घडलं आहे का? तर माधवीताई बोलतात, नाही रे पुरू, असं काहीच घडलं नाही आहे. त्यावेळी ते बोलू लागतात, माधवी, आपला कित्येक वर्षाचा संसार आहे, तू खोटं नाही गं लपवू शकत आणि तुला खोटं बोलणं जमतही नाही, नक्कीच काहीतरी घडलं आहे. मी खूप आनंदात होतो त्या दोघांना एकत्र पाहून, पण नंतर मला समजलं की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, सांग ना मला. तर मी माधवीताई विषय बदलत बोलू लागतात, नाही नाही, असं काहीच घडलं नाही, तू नको तो विषय का घेऊन बसलायस रे पोरू? तर मी माधवीताई या मनाशीच बोलू लागतात, पोरू मला माफ कर, मी काहीच सांगू शकत नाही, कारण मला मुक्ताने शपथ घातली आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ताच्या घरी गुढीपाडव्याची तयारी झालेली असते. तर इंद्राताई सर्वप्रथम गुढीची पूजा करून घेतात. त्यानंतर इंद्राताई सागर आणि मुक्ताला गुढीची पूजा करायला सांगतात. सागर आणि मुक्ता गुढीची पूजा करून झाल्यानंतर इंद्राताई मुक्ताला बोलू लागतात, आता ते जे कडुलिंबाचं पान आहे ना ते सईला खायला दे. त्यावेळी मुक्ताही सईला कडुलिंबाचं पान खायला देते. तरी मुक्ता बोलू लागते, मुक्ता आई, अगं नवीन वर्षाची सुरुवात आहे ना, मग हे कडुलिंबाचं पान का देतेस तू मला? तरी मुक्ता बोलू लागते, डॉक्टरजवळ जातो त्यावेळी त्या औषधं कोणती देतात, कडूच ना, पण त्यानंतर आपल्याला बरं वाटतं. तसंच असतं हे कडुलिंबाचं पान वर्षाच्या सुरुवातीला खाल्लं ना की वर्षभर डॉक्टरजवळ जायची गरजच पडत नाही. तर सागरा सईला बोलू लागतो, सई बाळा, सुरुवात जरी कडू झाली ना तरी शेवट हा गोडच होतो, असं तो मुक्ताजवळ पाहून बोलू लागतो. तर मुक्ता मात्र गुढीमातेला नमस्कार करते. तर पुढील भागामध्ये पाहायला मिळतं, मुक्ताला एक बाई बोलू लागते की आज मला माझ्या नवऱ्याने दारू पिऊन मारहाण केली आहे. तर मुक्ता त्यांना पाहून खूप तिला धक्काच बसतो. तर मी मुक्ता बोलू लागते, चला आत्ताच्या आत्ता आपण जाऊन पोलीस कंप्लेंट करायची आहे. तितक्यातच इंद्राताई येतात आणि बोलतात, वा आली मोठी शहाणी, अगं तू स्वतःला काय मोठी शहाणी समजतेस का? तर मी मुक्ता मात्र इंद्राताईंजवळ पाहतच बसते. इंद्राताई मात्र मुक्तावर खूप चिडलेल्या असतात. तर दुसरीकडे सागरला आदित्यचा फोन आलेला असतो. तर मी आदित्य सागरला बोलू लागतो, पप्पा आज सुरुवात वर्षाचा पहिला दिवस मला तुमच्यासोबत आणि माझ्या बहिणीसोबत सेलिब्रेट करायचा आहे. मी सागर हा आदित्यला बोलतो, मला मुक्ताशी बोलावं लागेल. हे ऐकून आदित्यला खूप राग येतो. तर मागे आदित्यचं आणि सागरचं सगळं बोलणं मुक्ताने ऐकलेलं असतं. तर मी मुक्ताही सागरजवळ पाहतच बसते. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.